श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर अशी पायपुसणी तयार करणार आहोत. त्यासाठी मी येथे साडीचं कापड व शर्टचं कापड घेतलेलं आहे. शर्ट जुना शर्ट आहे तोच येथे मी कट करून घेतलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती असे बरेच व्हिडिओ दाखवलेले आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे आपण असं सहा पदरी कापड घेतलेलं आहे. दोन कापड शर्टाचे आहेत आणि चार चाहेरी गडी साडीची या कापडाचे आहे. खूप सोप्या पद्धतीने आज आपण इथे पायपुसणी तयार करणार आहोत. डिझाईनची पायपुसणी आपण ही पायपुसणी दोन्ही साईडने वापरू शकतो. याला खालची बाजू ही पूर्ण साडीची आहे व वरची ही शर्टाची आहे. वरच्या कापडावरच आपण डिझाईन करणार आहोत. हे पहा, याला मधोमध आपण टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे याचे कापड आतमध्ये जे आपण ठेवलेले आहे ते जमा होणार नाही, गोळा होणार नाही व याला जोळ येणार नाही. मी आपल्या चॅनलवरती याआधीसुद्धा पायपुसणीचे वेगवेगळे प्रकार दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. ह्या पहा, हा मी असा चौकोनी तुकडा घेतलेला आहे. आपण हा कापणी आकारामध्ये इथे शिवून घ्यायचा आहे. खूप सुंदर अशी आज आपण इथे डिझाईन करणार आहोत पायपुसणीची. मी ब्लाऊज शिवून जे शिल्लक कापड राहते त्यापासून सुद्धा खूप सुंदर सुंदर अशा पायपुसणीच्या डिझाईन तयार करून दाखवलेल्या आहेत. आपल्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, आपण आता इथे आपण हा दुसरा चौकोनी तुकडा इथे ठेवून शिवून घेणार आहोत. खूप सोप्या पद्धतीच्या पायपुसण्या मी आपल्या चॅनलवरती दाखवलेल्या आहेत, वेगवेगळ्या आकाराच्या, वेगवेगळ्या डिझाईनच्या, वेगवेगळ्या कापडांपासून. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, या पद्धतीने आपण इथे साडीचे कापड घेतलेले आहे. आपण आता याची इथे गोट टाईप डिझाईन करणार आहोत व ती इथे शिवून घेणार आहोत. खूप पटकन असे आपली ही पायपुसणी शिवून होते. हे पहा, आपण ही गोटसारखी इथे डिझाईन अशी शिवून घ्यायची आहे. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. मी आपल्या चॅनलवरती साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे करावे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. ज्या मैत्रिणींना साड्यांना गोंडे करायचे आहेत त्यांनी नक्कीच चॅनलला एकदा भेट द्या व व्हिडिओ पहा. खूप सुंदर आणि सोप्या डिझाईन दाखवलेल्या आहेत, तुम्हाला नक्की आवडतील. ब्लाऊज शिवून आपल्याकडे शिल्लक भरपूर कापड राहिलेलं असतं. ज्यांची छोटी मापे असतात त्यांचे कापड भरपूर राहिलेलं असतं. ते कापड आपण तसेच ठेवून देतो किंवा फेकून देतो. ते फेकून न देता त्यापासून पाटावर हांतरण्यासाठी रुमाल किंवा ताटावर हांतरण्यासाठी रुमाल कसे तयार करायचे याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा.
हे पहा, मी येथे लाल कापडाचा चॉकलेटी कापडाचा गोट मारून घेतलेला आहे व याला त्या टीप देऊन घेतलेली आहे. आता आपण या गुलाबी कापडावरसुद्धा अबोली कलरच्या कापडाने गोट देऊन घेणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आपण इथे ही पायपुसणी तयार करणार आहोत. तुम्हाला ही आजच्या पायपुसणीची डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये ज्या जुन्या बांगड्या असतात त्या जुन्या बांगड्यांचा वापर नवीन पद्धतीने कसा करायचा याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. जुन्या बांगड्या फेकून न देता त्यापासून नवीन गोट कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. आपण गोंड्यांसाठी जो दोरा वापरतो, जो सिल्क थ्रेड वापरतो, त्या सिल्क थ्रेडपासून खूप सुंदर असे नवीन गोट मी आपल्या चॅनलवर तुम्हाला तयार करून दाखवलेले आहेत. मी वीस ते पंचवीस प्रकारचे गोट तयार करून दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्यावं, ते गोट पहा, तुम्हाला नक्की आवडतील. खूप पटकन असे हे गोट तयार होतात. मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचेसुद्धा व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, आपण इथे असा हा गोट अबोली कलरच्या कापडाने देऊन घेतलेला आहे. आता आपण दोन साईडने गोट देऊन घ्यायचा आहे, कारण की दोन साईडला कापडच्या किनारे आलेले आहेत व दोन साईडला कट केलेले कापड आलेले आहे. त्यामुळे आपण दोन साईडला कापड जे कट झालेले आहे त्याचाच गोट देऊन घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने आपण एक बाजू शिवून घ्यायची व दुसऱ्या बाजूला कापड फोल्ड करून व्यवस्थित असं शिवायचं आहे. म्हणजे त्या कापडाचे धागे निघणार नाहीत आणि जे आपलं आतलं कापड आहे शर्टाचं ह्याचेसुद्धा धागे निघणार नाहीत. खूप सुंदर आणि छान अशी मी आज पायपुसणी तुम्हाला तयार करून दाखवलेली आहे. ही पायपुसणी आपल्या दोन्ही साईडने वापरता येते. खालच्या साईडला याला पूर्णपणे साडीचं कापड आहे, वरतून आपण ही डिझाईन केलेली आहे, त्यामुळे ही पायपुसणी आपल्याला दोन्ही साईडने वापरता येते. हे पहा, या पद्धतीने आपण अशी ब्लाऊजला जसा गोट मारतो त्याच पद्धतीने इथे अशी टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता. डेली यूजसाठी घरच्या घरी मंगळसूत्र कसे तयार करावे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, या पद्धतीने ही आपली पायपुसणी तयार झालेली आहे. आजचा हा पायपुसणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा व सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने ही अशी मी पायपुसणी तयार केली आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.